सेल्फी काढण्याच्या नादात एक तरुणी शंभर फूट खोल दरीत पडली. मित्र-मैत्रिणींसोबत धबधब्यावर फिरायला आलेली तरुणी Borneghat आत कशी पडली, हा अपघात कसा झाला, तिला कुणी वाचवलं, हेच या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. स्क्रीनवर दिसणाऱ्या या तरुणीचं नाव आहे नसरीन कुरेशी. नसरीन एकोणतीस वर्षांची असून ती पुण्यातील रहिवासी आहे. तीन ऑगस्ट रोजी पावसाचा आनंद घेण्यासाठी नसरीन आपल्या मित्रमैत्रिणींसोबत ठोसेघर धबधब्यावर फिरायला गेली होती. मात्र सुरक्षेच्या दृष्टीनं साताऱ्यातील ठोसेघर धबधबा बंद असल्यानं नसरीन आणि तिच्या ग्रुपनं मागे परतण्याचा निर्णय घेतला. परतीच्या प्रवासादरम्यान त्यांनी Borneghat आत गाडी थांबवली. सगळेजण पावसाचा आनंद घेत फोटो काढू लागले. हिरवागार निसर्ग पाहून नसरीनलाही सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही. नसरीन सेल्फी काढत होती, मात्र तेवढ्यात निसरड्या काठावरून नसरीनचा पाय घसरला. नसरीन शंभर फूट खोल दरीत कोसळली. नसरीनचा काळ आलेला पण वेळ आली नव्हती असंच काहीसं म्हणावं लागेल, कारण खोल दरीत कोसळून नसरीन थोडक्यात बचावली. एका झाडाचा आधार घेऊन ती कशीबशी जीव मुठीत धरून होती. नसरीनच्या मित्रांनी स्थानिक पोलिसांना घटनेबाबत कळवलं. पोलिसांनी तात्काळ बचाव कार्यासाठी होमगार्ड आणि संयुक्त वन व्यवस्थापन समितीच्या टीमला माहिती दिली. पोलीस, ट्रेकर्स आणि होमगार्डच्या टीमनं तातडीनं Borneghat आत जाऊन मदत कार्य सुरू केलं. होमगार्ड अविनाश मांडवे यांनी दरीत उतरून तरुणीला दोरीच्या साहाय्यानं सेल्फी बेल्ट लावून दरीतून बाहेर काढलं. या अपघातात नसरीन गंभीर जखमी झालीय. तिला तातडीनं साताऱ्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अतिदक्षता विभागामध्ये तिच्यावर उपचार सुरू आहेत. नुकताच social media influencer Anvi Kamdar हिचा सेल्फीच्या नादात दरीत पडून मृत्यू झाला होता. पावसाळ्यात धबधब्यांवर जाण्यासाठी पर्यटकांचा कौल असतो, पण अशा ठिकाणी जाताना सुरक्षित अंतरावरून निसर्गाचा आनंद घेणं गरजेचं आहे.
पावसाळ्यात पाण्याचा प्रवाह कधीही वाढू शकतो. निसरड्या रस्त्यांवरून तुम्ही घसरू शकता. त्यामुळं अशा ठिकाणी जाताना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. थोडीशी चूक तुमच्या जीवावर बेतू शकते. राहुल तपासेसह Soni Magar, ABP Majha digital.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.